आजच्या वेगवान जीवनशैलीत कार, घर किंवा इतर मोठ्या खरेदीसाठी कर्ज घेणं हे सामान्य झालेलं आहे. बँका आणि वित्तीय संस्था आकर्षक असं व्याजदर देऊन ग्राहकांना आपल्याकडं आकर्षित करत असतात, त्यांना विविधांगी लोन प्रोव्हाइड करत असतात. मात्र एकदा कर्ज घेतल्यानंतर आणखी पैशांची गरज भासली तर काय? यासाठी top up loan हा एक उत्तम पर्याय आहे. top up loan म्हणजे विद्यमान कर्जावरती अतिरिक्त रक्कम उधार घेण्याची एक सुविधा, लोनचीच सुविधा. हे कर्ज घेण्यासाठी नव्याने अर्ज करण्याची गरज नसते आणि ते विद्यमान कागदपत्रांवर आधारित असतं. भारतात HDFC, SBI, नंतर ICICI आणि बँक ऑफ बडोदा यांसारख्या विविध बँका किंवा NBFCs म्हणजे नॉन बँकिंग फायनान्स कंपनीज हे कर्ज देत असतात, ज्यामुळं ग्राहकांना आर्थिक लवचिकता देखील या माध्यमातून मिळत असते. top up loan म्हणजे नेमकं काय? तर top up loan हे विद्यमान गृहकर्ज, वैयक्तिक कर्ज किंवा इतर कर्जांवरती अतिरिक्त निधी उपलब्ध करून देणारं कर्ज असतं. उदाहरणार्थ, तुम्ही गृहकर्ज घेतलं असेल, म्हणजेच home loan घेतला असेल, मॉर्गेज लोन घेतलं असेल आणि त्याची नियमित ही परतफेड करत असाल तर बँक तुम्हाला त्याच कर्जावरती अतिरिक्त रक्कम देऊ शकते. हे कर्ज सामान्यतः गृह नूतनीकरण, शिक्षण, वैद्यकीय खर्च किंवा इतर गरजांसाठी ते वापरलं जातं. टॉपअप लोनचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते विद्यमान कर्जाच्या मुदतीत समाविष्ट केले जाते, ज्यामुळं EMI म्हणजेच मासिक हप्ता हा वाढतो किंवा मुदत वाढवली जाते. फायदे काय आहेत या सगळ्या गोष्टींचे? तर टॉपअप लोनचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये पाहिलं तर प्रथम पाहिलं तर व्याजदर हा कमी असतात. गृहकर्ज टॉपअपसाठी 8 ते 10% व्याजदर असतो, जो वैयक्तिक कर्जापेक्षा म्हणजेच 10 ते 18% हा कमी आहे. दुसरं म्हणजे कागदपत्रांची प्रक्रिया आहे ते टॉपअप लोनसाठी एकदम सुलभ असते. नव्यानं दस्तावेज जमा करण्याची जास्तची अशी गरज नसते, फक्त विद्यमान कर्जाच्या आधारावरती देखील ती मंजुरी मिळते. तिसरं म्हणजे जलद मंजुरी. तर चांगली परतफेड इतिहास असल्यास म्हणजेच त्याने नियमित आपले हप्ते किंवा EMI असतात ते भरल्यास काही दिवसातच ते पैसे हे कर्जदाराला मिळत असतात. चौथं म्हणजे कर लाभ. गृहकर्ज टॉपअपवर कलम 24 आणि 80 म्हणजेच 18C अंतर्गत व्याज आणि मुद्दलावरती कर सवलत ही मिळू शकते. याशिवाय हे कर्ज बहुउद्देशीय असं असतं, ज्यामुळे लग्न, प्रवास किंवा व्यवसाय विस्तारासाठी हे वापरता येते. त्याची पात्रता काय असते? तर top up loan मिळवण्यासाठी काही अटी आणि नियम हे घालून दिलेले आहेत. प्रथम पाहिलं तर विद्यमान कर्जाचा कमीत कमी 6 ते 12 महिने हे नियमित परतफेड केलेले असावे, म्हणजेच EMI हे भरलेले असावेत.
दुसरं म्हणजे चांगला क्रेडिट स्कोअर, म्हणजे 700पेक्षा अधिकचा स्कोअर आणि स्थिर उत्पन्न आवश्यक असतं. गृहकर्ज टॉपअप मालमत्तेचे बाजार मूल्य आणि थकीत कर्ज यावरती आधारित रक्कम ठरवत असतं. सामान्यतः 80%पर्यंत हे कर्ज दिलं जातं. नंतर वयोमर्यादा किती असते? तर अर्जदाराचं वय प्लस कर्ज मुदत ही 70 वर्षांपेक्षा जास्त नसावी असा एक नियम आहे. EMIमध्ये कुचराई असल्यास किंवा ते भरले नसल्यास बँका हे कर्ज नाकारतात. व्याजदर आणि प्रोसेसिंग फी कशी या पद्धतीने असते? तर व्याजदर बँकेनुसार बदलतात. SBIमध्ये गृहकर्ज टॉपअप हे 8.5 ते 9.5%, तर HDFCमध्ये 8.75 ते 9.5%. प्रोसेसिंग फी कर्ज रकमेच्या 0.5 ते 1.5%पर्यंत असू शकते, ज्यात किमान 1,000 ते 10,000 रुपये आणि कमाल 15,000 ते 25,000 रुपये हे अंदाजे असू शकतात. काही बँका GSTसह ही फी आकारत असतात. मुदत 10 ते 30 वर्षांपर्यंत वाढवता येते, ज्यामुळे EMI कमी जास्त होऊ शकतो. टॉपअप लोन घेताना सावधगिरी बाळगणं हे तेवढंच गरजेचं आहे. प्रोसेसिंग फी आणि व्याजदर हे नेहमीच तपासलं पाहिजे, कारण ते एकूण खर्च वाढवू शकतात. मुदत वाढल्याने एकूण व्याज हे जास्त भरावं लागू शकतं. त्याचबरोबर आर्थिक क्षमता देखील आपली स्वतःची आपण तपासली पाहिजे. म्हणजेच EMI हा 50% उत्पन्नापेक्षा जास्त नसावा. फसवणुकीपासून कायमच आपण सावध राहिलं पाहिजे आणि बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरून ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली पाहिजे किंवा त्या एम्प्लॉईकडून माहिती घेतली पाहिजे. वैयक्तिक कर्जापेक्षा हे स्वस्त असलं तरी गरजेनुसारच हे लोन घेतलं पाहिजे. टॉपअप लोन हे आर्थिक संकटात उपयुक्त आहे, पण ते जबाबदारीनेच आपण घ्यायला पाहिजे. 2025मध्ये व्याजदर स्थिर असले तरी देखील बाजारातील बदल लक्षात घ्या आणि त्यानंतर कोणत्याही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी वित्तीय सल्लागार किंवा बँक अधिकाऱ्यांचा, एम्प्लॉईचा सल्ला हा आवश्यक घ्यावा. हे माहिती प्राथमिक स्वरूपाची असून प्रत्यक्ष गुंतवणूक किंवा कर्जासाठी ही तज्ज्ञांशी किंवा सल्लागारांशी आवश्यकच आपण मदत ही घेतली पाहिजे. PERSONAL LOAN असेल, bussiness loan असेल, home loan, mortage loan असेल किंवा तुमचं कृषी कर्ज असेल किंवा विविधांगी जे काही लोन्स असतात त्या सगळ्यांवरती टॉपअप लोनसाठी आपल्याला हे ग्राह्य धरलं जातं. परंतु त्यासाठी 6 ते 1 वर्षाचा कालावधी त्यासाठी हा मिनिमम कालावधी असतो आणि त्यामुळेच त्या कालावधी गेल्याच्या नंतर आपल्याला टॉपअप लोनसाठी हे अर्ज करता येतं. परंतु या सगळ्या टॉपअप लोनसाठीची जी प्रोसेस आहे ती उत्तम आणि एकदम सुलभ अशी असल्यामुळे टॉपअप लोन हे नेहमीच फायद्याचं असतं. परंतु ते PERSONAL LOAN आणि bussiness loan यांच्यापेक्षा स्वस्त असतं. त्यामुळे अधिकाधिक लोक हे गृहकर्ज याच्यावरतीच टॉपअप घेण्याचा हा त्यांचा पहिला प्राथमिक कल असतो आणि त्यानुसार ते त्या दृष्टीने पुढे जात असतात. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींसाठी आपण बँकेची वेबसाईट किंवा बँकेचे जे काही एम्प्लॉई, अधिकारी, मॅनेजर यांच्याशी संपर्क साधून योग्य तो सल्ला घेऊन या सगळ्या गोष्टींकडे आपण मार्गक्रमण केलं पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारचं लोन हे घेतलं पाहिजे आणि ते नियमित घेऊन ते नियमित त्याचे EMI वगैरे भरले पाहिजे, जेणेकरून आपला क्रेडिट स्कोअर जो आहे तो हा कायमस्वरूपी चांगला राहील आणि जेणेकरून जेव्हा गरज भासेल तेव्हा आपल्याला लोन हे घेता येईल. त्याचबरोबर आपले जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या किंवा सॅलरीच्या, बिझनेसच्या उत्पन्नाच्या 50% एवढंच आपण लोन घेतलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींचं आपण आकलन करून एक सल्लामसलत करून हे सगळे निर्णय घेतले पाहिजेत आणि त्यानंतरच हे लोन घेतलं पाहिजे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.